नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक गुलामगिरी, लेखक महात्मा जोतीराव फुले, संपादन गंगाधर बनबरे. भाग सातवा. ब्रह्मा ताडपत्रावर लिहिण्याची चाल, जादूमंत्र, संस्कृताचे मूळ, अटक नदीचे पलीकडे जाण्याची बंदी. पूर्वी घोडी वगैरे जनावरे ब्राह्मण लोक खात होते. भट, राक्षस, यज्ञ, बाणासुराचे मरण, परवारी, सुताचे पाष्टीचे चिन्ह, बीजमंत्र, महार, शूद्र, कुलकर्णी, कुलांबी, कुणबीन, शूद्रांचा द्वेष, सोवळे, धर्मशास्त्र, मनु, भट पंतोजींचे शिक्षण, मोठा भयंकर परिणाम, प्रजापतीचे मरण, ब्राह्मण इत्यादी विषयी. धोंडीबा. वामन मेल्यामागे उपाध्यांचा कोण अधिकारी झाला? ज्योतिराव. या प्रसंगी थोर कुलीन अधिकारी नेमण्याची सवड झाली नाही. सबब ब्रह्मा हा नावाचा एक पटाईत कारकून होता. तोच सर्व राज्यकारभार चालवू लागला. तो मोठा कल्पनेबाज व जशी वेळ पडेल तसे वागून आपला मतलब साधणारा होता. त्याच्या बोलण्याचा काडी मात्र विश्वास नसे, म्हणून त्यास चार तोंडाचा ब्रह्मा म्हणण्याचा प्रचार पडला असावा. सारांश, तो अतिशय दक्ष, हट्टी, धूर्त, धाडसी आणि निर्दय होता. धोंडीबा. ब्रह्माने प्रथम काय केले? ज्योतिराव. ब्रह्माने प्रथम ताडपत्रांवर खिळ्याने उकरून लिहिण्याची युक्ती काढून व त्यास जे काही इराणी जादूमंत्र व ज्या काही भाकड दंतकथा पाठ होत्या त्यापैकी कित्येक गोष्टी त्यात सामील करून त्या सर्वांचे त्याने त्यावेळच्या सर्वकृत चालू भाषेत आताच्या फारशी बैतीसारखी लहान लहान कवने करून त्या सर्वांचा सार ताडपत्रावर लिहून काढला. पुढे त्याची फार प्रशंसा वाढली आणि तेने करून ब्रह्माच्या मुखापासून त्या कादंबरीच्या सहित जादूमंत्र विद्या निघाली म्हणून म्हणण्याची वहिवाट पडली असावी. इतक्यात उपाध्याय लोक उपासने मरू उपासाने मरू लागले. यामुळे ते इराणात परत माघारी चोरून लपून पळून जाऊ लागले. तेव्हा त्याने अटक नदीस अथवा समुद्रास कोणी उल्लंघन पलीकडे जाऊ नये म्हणून तलाखा घालून बंदोबस्त केला.
धोंडीबा. त्यांनी मग त्या झाडीत काय काय खाऊन आपले जीवन वेचले? ज्योतिराव. त्यांनी मग तेथील झाडांची फळे, पाने, जमिनीतील कंदमुळे व जंगलातील अनेक तऱ्हेचे पशुपक्षी तर काय, पण कित्येकांनी अखेरीस आपल्या बसत्या घोड्यांचा सुद्धा वध करून त्यास भाजून खाऊन आपले जीव वाचवले. यामुळे त्यांच्यावरचे रक्षक त्यास भ्रष्ट म्हणू लागले. पुढे रक्षक शब्दाचा अपभ्रंश राक्षस आणि भ्रष्ट या शब्दांचा अपभ्रंश भट झाला. नंतर त्या भटांनी अशा अडचणीत पडल्यामुळे नाना तऱ्हेच्या प्राणीमात्रांचे मांस खाल्ले व त्याची त्यास लाज वाटू लागल्यामुळे त्यांनी ते खाण्याची बंदी करण्याचे प्रयत्न केले असतील खरे, परंतु त्यातून कित्येक भटास मांस खाण्याची रुची लागलेली सवय सुटेना. त्यांनी काही काळानंतर संधी पाहून त्या नीच कर्माचा दोष लपवण्याकरिता पशूंचा वध करून त्यांचे मांस खाण्यामध्ये अगाध पुण्य आहे म्हणून त्या पशूंचे वधास पशुयज्ञ, अश्वमेध वगैरे प्रतिष्ठित नावे देऊन ती ग्रंथे दाखल केली. धोंडीबा. नंतर ब्रह्माने काय केले? ज्योतिराव. पुढे बळीराजाचा पुत्र बाणासूर मरताच त्यांच्या एकंदर सर्व राज्यात कोणी मुख्य अधिकारी नसल्यामुळे जिकडे पाहावे तिकडे बेबंद होऊन जो आपापल्या घरचा राजा होऊन ऐशो आरामात गुंतला. अशी संधी पाहून ह्याने आपल्याबरोबर ज्या सर्व भुक्षित भट परिवारास घेऊन त्याने राक्षसावर एकाएकी रात्री घाला घालून त्यांचा अगदी मोड केला. नंतर त्याने बाणासुराच्या राज्यात शिरल्याचे पूर्वी असा विचार केला की पुढे कदाचित न जाणो आपल्यावर एखादे संकट येऊन आपली सर्वांची दाणादाण झाल्यास पुन्हा आपण आपल्या परिवारातील एकमेकांनी एकमेकास ओळखून काढता यावे म्हणून ब्रह्माने एकंदर सर्व आपल्या परिवारी लोकांच्या गळ्यात एक एक पांढऱ्या सुताच्या पाष्टीचे जातीसूचक चिन्ह म्हणजे ज्यास हल्ली ब्रह्मसूत्र म्हणतात ते घालून व त्या प्रत्येकास एक जातीबोधक बीजमंत्र म्हणजे ज्यास हल्ली गायत्री म्हणतात ती शिकून पुढे त्याचवर कसाही प्रसंग गुजरला तथापि त्यांनी तो मंत्र क्षत्रियास सांगू नये म्हणून तलाक मारून टाकली. यावरून भट लोक आपापल्या परिवारातील एकमेकास एकमेक सहज ओळखून काढू लागले. धोंडीबा. यानंतर ब्रह्माने काय केले? ज्योतिराव. नंतर ब्रह्मा त्या आपल्या सर्व परिवारी भटास बरोबर घेऊन बाणासुराच्या राज्यात शिरला.
आणि त्याने त्यातील कित्येक लहान मोठ्या सरदारांचा मोड करून बहुतेक क्षेत्र आपल्या हस्तगत करून घेताच त्यापैकी रणांगणी कमरा बांधून लढणाऱ्या महाअरी क्षत्रियांशिवाय जे लोक त्यांच्या तावडीत सापडले होते तेवढ्यांचे मात्र त्याने सर्व हरण करून त्या सर्वांस केवळ सत्तेच्या मदाने शूद्र लोक मानून आपले दास केले. त्यातून कित्येकास आपल्या लोकांच्या घरोघर सेवेचाकऱ्या करण्याकरिता वाटून दिले. बाकी राहिलेल्या शूद्रांची गावोगाव एक एक भट कामगार पाठवून कुळेवारी करून त्याचपासून शेतातील कामे करून घेऊन त्यांचे पोटापुरते अन्न देण्याची वहिवाट घातली. यावरून त्या कामगारांचे नाव कुळेकर्णी पडले, ज्यांचा अपभ्रंश कुलकर्णी होय. त्याचप्रमाणे त्या शूद्र कुळांची नावे कुळवाडी अशी पडली, ज्याचा अपभ्रंश कुळबी किंवा कुणबी होय. व त्या दास कुणब्याच्या स्त्रियास नेहमी शेतीपुरते काम नसल्यामुळे कधीकधी कारणापरत्वे भटांच्या घरी सेवा चाकऱ्या करायला जावे लागत असे. यास्तव कुणबीन आणि दासी या दोन शब्दांमध्ये तीळमात्र भेद नसून येत नाही. वर लिहिलेल्या मूळ आधारावरून पुढे एकंदर सर्व भट उत्तरोत्तर मदांध होऊन जाऊन शूद्रास किती नीच मानू लागले की त्याविषयी सर्व हकीकत लिहू गेल्यास त्याचा एक स्वतंत्र ग्रंथ होईल. या भयास्तव त्यापैकी काही काही सांप्रत मुद्दे आढळतात. थोडक्यात येथे लिहितो ते येणेप्रमाणे. हल्लीचे भट उपाशी मरू लागल्यामुळे जी नाही ती नीच कर्मे आचरून पापपुण्याचा विधिनिषेध न मानता अज्ञानी शूद्रास फसवल्यास काडीमात्र मागे पुढे पाहत नाहीत. शेवटी त्यांचा कोठे उपाय चालेनासा झाला म्हणजे ते शूद्रांचे दारोदार धर्माच्या मीमांसे दोम दोम करून आपली कशी तरी पोटे जाळतात. परंतु शूद्रांचे चाकर होऊन त्यांच्या शेतात गुरे सांभाळून त्यांच्या गोठ्यातील शेण वाहून शेणखईत नेऊन टाकण्यास, नांगर, कुळव, मोटा आणि गाड्या हाकण्यास, खांदणी, खुरपणी आणि कोळपणी करण्यास, सोनखताच्या पाट्या डोईवर वाहून झाडास खत विण्यास, कडब्याच्या आळाशा वाहून गंजी रचण्यास, रात्री हातात काट्या घेऊन शेताची राखण करण्यास व त्यांचे शेतातील धान्याची व भाजीपाल्याची ओझी वाहून त्यांच्या घरी नेऊन टाकण्यास लाजतात. ते शूद्रांचे घरी चाकरीस राहून त्यांची घोडी खाजून त्यांच्या घोड्यांपुढे धावण्यास, त्यांचे जोडे बगलेत मारून सांभाळण्यास, त्यांच्या घरातील झाडलोट करून त्यांची उष्टी काढून खरकट भांडी घासण्यास, त्यांच्या घरातील समा समया घासून दिवे लावण्यास व त्यांच्या घरी चिखल माती वाहून बिगाऱ्याचे काम करण्यास लाजतात.
त्याचप्रमाणे भटणी शूद्रांच्या चाकरणी होऊन त्यांच्या स्त्रियास उटणी लावून त्यास न्हाऊ घालून त्यांचे केस विंचरण्यास, त्यांच्या घरातील झाडलोट करून त्यांच्या स्त्रियांचे बिछाने करून त्यांचे पाय चेपण्यास व त्यांच्या स्त्रियांची लुगडी धुवून त्यांचे जोडे सांभाळण्यास लाजतात. पुढे जेव्हा ते महाअरी आपल्या शूद्र बांधवांस भटांच्या हातून सोडवावे म्हणून भटांवर हमेशा हल्ला करू लागले, तेव्हा एकंदर सर्व भट शूद्रांचा इतका द्वेष करू लागले की ते शूद्र शिवलेले अन्नसुद्धा खाईनासे झाले. व त्याच द्वेषावरून हल्लीचे भट शूद्र शिवलेले अन्न तर काय, तर ते शूद्र शिवलेले पाणीसुद्धा पित नाहीत. त्यांनी आपणास कोणी शूद्रांनी शिवू नये याकरिता सोवळे होण्याची चाल पाडली. पुढे कित्येक शूद्रद्रोही भट ग्रंथकारांनी जनाची तर नाही तर मनाची सुद्धा काडीमात्र लाज न धरता संधी पाहून त्या सोवळ्यांचे इतके महत्त्व वाढवले की सोवळ्या भटास एखाद्या शूद्राचा स्पर्श झाला असता सुद्धा तो वास्तविक अपवित्र होतो. म्हणून त्यांनी धर्मशास्त्रासारखी अनेक अपवित्र पुस्तके करून ठेवली आहेत व काही काळानंतर शूद्रास आपल्या पूर्वीच्या श्रेष्ठत्वाची आठवण झाल्यास ते कधीतरी आपल्या उरावर नाचण्यास कमी करणार नाहीत. या भयास्तव शूद्रास मुळीच कोणी ज्ञान शिकवू नये म्हणून भटांनी बंदी करून तृप्त झाले. इतकंच नाही, परंतु त्यांनी त्यापैकी कोणी परमार्थ संबंधी ग्रंथ वाचित असल्यास त्यातील एक शब्द सुद्धा शूद्रांचे कानी पडू नये असा प्रतिबंध करून टाकला. याविषयी मनुसंहितेत दाखलेही सापडतात. त्या आधारावरून हल्लीचे सोवळे भट तसेच अपवित्र पुस्तक शूद्रांचे समक्ष वाचित नाहीत. आता जरी ख्रिस्ती म्हणवणाऱ्या इंग्रज सरकारच्या धाकाने विद्या खात्यातील पोटार्थी भट पंतोजींच्या शूद्रास आम्ही लिहिणे शिकवणार नाही असे उघड तोंडाने म्हणवत नाही, तथापि त्यांच्याने आपल्या पूर्वजांच्या लबाड्या उघडकीस आणून शूद्रास त्याविषयी खरा समज देऊन आपले महत्त्व कमी करून घेवत नाही. सबब ते शूद्रांचे मुलास केवळ कामापुरते व्यवहारिक ज्ञानसुद्धा न शिकवता ते त्यांच्या मनात अनेक तऱ्हेची अपुरते देशाभिमानाची खोटी तत्वे मात्र भरून त्यास पक्के इंग्लिश राज्यभक्त करून अखेरीस त्यास शिवाजीसारख्या धर्मभोळ्या अज्ञानी शूद्र राजाने आपला देश म्लेच्छांपासून सोडवून गायी ब्राह्मणांचे कसे पालन केले याविषयी अनेक हुलथापा देऊन त्यास पोकळ सर्वधर्माभिमान करून सोडवतात. यामुळे शूद्र समाजाचे मनाप्रमाणे ते मोठाली जोखमीची कामे करण्यास लायक विद्वान होत नाहीत.
एकंदर सर्व खात्यात भटांनी गर्दी होऊन ते शूद्रांवर इतक्या सफाईने जुलूम करतात की त्याविषयी यथासांग हकीकत लिहू गेल्यास कलकत्त्यातील नीळ पिकवणाऱ्या इंग्लिश लोकांचे जुलूम खंडित नवाटकेसुद्धा भरणार नाहीत. आता चहूकडे भटांच्या हातात सत्ता असल्यामुळे ते गरीब व अज्ञानी शूद्र रयतेचे तर काय, पण ते सरकारचे सुद्धा अनिवार्य नुकसान करीत आले आहेत व ते यापुढेही सरकारचे नुकसान करणार नाहीत असे कोणाच्याने म्हणवणार नाही. याविषयी आमच्या शहाण्या सरकारास माहिती असून ते आंधळ्याचे सोंग घेऊन केवळ भटांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांच्या धोरणात वाग वागते. यास्तव ह्यापासून अखेरीस मोठा भयंकर परिणाम होऊन यात तीळमात्र संशय नाही. सारांश: ब्रह्माने येथील मूळच्या क्षेत्रवासी लोकांस दास केल्यानंतर तो गर्वाने इतका फुगला होता की महाअरींचे त्यांचे नाव थट्टेने प्रजापती पाडले होते असा तर्क निघतो. परंतु ब्रह्मा मेल्यावर आर्य लोकांच्या मूळच्या भट नावाचा लोप होत जाऊन त्यांचे नाव ब्राह्मण पडले. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.